तर आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे जवळजवळ मागील तीन चार वर्षापासून इतर पिकांसाठी वापरताय आणि कांदा पिक, ऊस पिकासाठी वापरताय. त्याच्यानंतर आता त्यांनी घेतलेलं आहे डाळिंब पिकासाठी आणि आज दीड एकर डाळिंब आहे आणि आम्ही खत टाकासाठी आलो असता आज डाळिंबाला पीक पाणीसाठी आलेलो आहेत. आणि शेतकरी बंधू हे प्रतिक्रिया देतील की गेल्या मागील त्यांनी खतं वापरलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी आता डाळिंब पिकासाठी दीड एकरासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते, आपले जे रिपोर्ट आहेत तुम्ही जे बघितलेले आहेत मागं?
आम्ही अ, दोन ते तीन वर्षापासून अ, कांदे, ऊस याच्यासाठी तुमचं हे ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी खतं वापरले.
हम्म. हां.
त्याच्यात आम्हाला ब- पाय इतका रिझल्ट भेटलेला आहे का त्याच्यानंतर आणि कांद्याला आम्ही वापरले, कांद्याची पत्ती वगैरे व्यवस्थित राहते.
हम्म.
आपण जे केमिकल वापरतो त्याने काजळी वगैरे येण्याचे प्रमाण जास्त राहतं.
हां.
पण तुमचे जे आम्ही खतं वापरले त्याच्यात आम्हाला पत्ती चांगली राहिली, टिकवण क्षमताही चांगली राहिली आणि ऊसालाही जे दुसरीकडे केमिकल वापरायचो तर त्याचे प्रमाण कमी करून याच्यावर अ, आम्ही जास्त जोर दिला.
हो. हम्म.
ऊसाची काळोखी वगैरे चांगली, कांडी लांब लांब अस- असते आणि आज
आता खोडवा पिकासाठी आव्हाड सरांनी वापरलेले होते, हायेस्ट ऊस काढलेला होता, जवळजवळ गावात कोणीच काढलेला नव्हता.
हा आहे
खोडवा पीक जवळजवळ ऐंशी टनाचा प्लस गेलेला होता.
ऐंशी टन. हो हो त्यांच्या घराजवळच होता तो.
तर हो, डाळिंब पिकाचे, त्याच्यानंतर पेरू पिकाचे, त्याच्यानंतर द्राक्ष पिकाचे अनेक फळबाग पिकासाठी आपण देत असतो, ड्रॅगन फ्रूट. तर बघू शकता आता जय किसान ग्रीन इंडिया कंपनीची जी आता इथून पुढं जी टेक्निकल आहे ती आपण डाळिंब पिकावर शेतकरी बंधूंना आपण देणार आहेत आणि आज त्यांना खत दिलेलं आहे दीड एकरासाठी. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.